बहुतेक लोकांना वाटतं की लोकांना आवडणं म्हणजे योग्य शब्द वापरणं, स्मार्ट दिसणं किंवा काही सोशल ट्रिक्स वापरणं. काही लोक जन्मतःच आकर्षक असतात आणि काही नसतात, असंही अनेकांना वाटतं. पण बिकम अ पीपल मॅग्नेट या Marc Reklau यांच्या पुस्तकाची सगळ्यात महत्त्वाची शिकवण ही आहे की लोकांना आकर्षित करणं हा जन्मजात गुण नाही, ही एक कला आहे जी शिकता येते आणि विकसित करता येते. हे पुस्तक मॅनिप्युलेशन किंवा लोकांना फसवण्याबद्दल नाही. हे पुस्तक खोटं वागायला शिकवत नाही. हे पुस्तक माणसांचा स्वभाव समजून घेऊन स्वतःला अशा पद्धतीने सादर करण्याबद्दल आहे की लोक आपोआप तुमच्याकडे ओढले जातात. तुम्ही त्यांना इम्प्रेस करण्यासाठी धडपड करत नाही. पुस्तकात वारंवार सांगितलं जातं की लोक तुम्ही काय बोललात हे विसरू शकतात, पण तुम्ही त्यांना कसं वाटायला लावलं हे ते कधीच विसरत नाहीत. ही गोष्ट एकदा का मनापासून समजली की लोकांशी वागण्याची तुमची पद्धत पूर्णपणे बदलते. जरा विचार करा, तुम्हाला कोणासोबत सर्वात जास्त आरामदायक वाटतं? ते लोक नेहमीच सगळ्यात हुशार, श्रीमंत किंवा जास्त बोलणारे असतात असं नाही. बहुतेक वेळा ते शांत असतात, आत्मविश्वासू असतात आणि मनाने चांगले असतात. त्यांच्याजवळ बसल्यावर तुम्हाला हलकं वाटतं. तुम्हाला असं वाटतं की कोणीतरी खरंच तुमचं ऐकत आहे, तुमचा आदर केला जातो आणि नकळत तुम्हाला त्यांच्यासोबत पुन्हा वेळ घालवावासा वाटतो. हाच असतो पीपल मॅग्नेट. पुस्तक सांगतं की आकर्षण हे तर्कशुद्ध नसतं, ते भावनिक असतं. तुम्ही सगळे बरोबर शब्द वापरू शकता, पण तुमच्यात अस्वस्थता, गरजूपणा किंवा नकारात्मकता असेल तर समोरची व्यक्ती ते लगेच जाणवते. उलट तुम्ही फार कमी बोललात तरी तुमची उपस्थिती शांत आणि खरी असेल तर लोकांना तुमच्याजवळ छान वाटतं. म्हणूनच काही लोक खोलीत शिरताच वातावरण बदलतात, तर काही लोक खूप प्रयत्न करूनही लोकांशी कनेक्ट होऊ शकत नाहीत. या पुस्तकातील एक फार महत्त्वाची कल्पना म्हणजे लोकांना तुम्ही त्यांच्याबद्दल कसं वाटायला लावता यामुळे ते तुमच्याकडे आकर्षित होतात. बरेच लोक बोलताना सतत स्वतःबद्दल विचार करत असतात. मी कसा दिसतोय, मी काय बोलू, लोक मला जज तर करत नाहीत ना? या विचारांमुळे माणूस नकळत स्वतःवरच लक्ष केंद्रित करतो. पुस्तक एक साधं उदाहरण देतं. समजा तुम्ही एखाद्या पार्टीत किंवा गॅदरिंगमध्ये आहात. एक व्यक्ती सतत स्वतःबद्दल बोलते, तिच्या अडचणी, तिची मतं, तिची यशोगाथा. ती वाईट व्यक्ती नसते, पण संभाषण जड वाटतं. त्या व्यक्तीपासून दूर गेल्यावर तुम्हाला थकल्यासारखं वाटतं. आता दुसरी व्यक्ती कल्पना करा. ती तुम्हाला विचारते की तुम्ही कसे आहात. तुमचं बोलणं मध्येच थांबवत नाही, लक्ष देऊन ऐकते, स्वतःला मोठं दाखवायचा प्रयत्न करत नाही. त्या संभाषणानंतर तुम्हाला बरं वाटतं. पुस्तक सांगतं की हाच फरक लोकांना तुमच्याकडे खेचतो. पुस्तक आत्मविश्वासावर खूप भर देतं, पण ते स्पष्ट करतं की आत्मविश्वास म्हणजे मोठ्याने बोलणं, दबदबा दाखवणं किंवा आक्रमक होणं नाही. खरा आत्मविश्वास शांत असतो. तो स्वतःला स्वीकारण्यातून येतो, स्वतःला सिद्ध करण्यातून नाही. पुस्तक सांगतं की जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल समाधानी असता तेव्हा तुम्हाला सतत इतरांची मान्यता हवी नसते आणि जेव्हा तुम्हाला अप्रुव्हलची गरज नसते तेव्हा लोक तुमच्याजवळ सुरक्षित वाटतात.
पुस्तक काही सामान्य सवयींची उदाहरणं देतं. सतत माफी मागणं, प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देणं, प्रत्येकाला खुश ठेवण्यासाठी हो म्हणणं, या सगळ्या सवयी नकळत हे दाखवतात की तुम्ही स्वतःचा पूर्ण आदर करत नाही. याच्या उलट एक शांत व्यक्ती कल्पना करा, जी हळू बोलते, प्रत्येक वाक्याचं समर्थन करत बसत नाही, मतभेद शांतपणे हाताळते, अपराधी न वाटता नाही म्हणू शकते. पुस्तक सांगते की अशा वागण्यात आतली ताकद दिसते आणि लोक आपोआप त्याचा आदर करतात. भावनांवर नियंत्रण हा या पुस्तकाचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. लेखक सांगतो की जो माणूस आपल्या भावना नियंत्रित करतो तोच संभाषणावर नियंत्रण ठेवतो. याचा अर्थ भावना दडपायच्या असा नाही, तर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी समजून उत्तर देणं. पुस्तक ऑफिसमधील वादाचं उदाहरण देतं. एक व्यक्ती चिडते, आवाज चढवते आणि वाद जिंकण्याचा प्रयत्न करते. दुसरी व्यक्ती शांत राहते, ऐकते आणि स्पष्ट बोलते. ती कमी बोलली तरी जास्त ताकदवान दिसते. आजूबाजूचे लोकही तिच्याकडेच झुकतात. हेच नात्यांमध्येही लागू होतं. कोणी तुमच्यावर टीका केली आणि तुम्ही लगेच बचाव करायला लागलात तर वाद वाढतो. पण तुम्ही शांत राहिलात आणि स्वतःला न गमावता समोरच्याचं म्हणणं मान्य केलं तर तणाव कमी होतो. पुस्तक सांगतं की भावनिक स्थिरता ही सगळ्यात आकर्षक गुणांपैकी एक आहे. पुस्तक उदारतेबद्दलही बोलतं, पण अशी उदारता जी बदल्यात काही अपेक्षा ठेवत नाही. लेखक लपलेले व्यवहार याबद्दल सावध करतो. म्हणजे तुम्ही काही करता पण आतून अपेक्षा ठेवता की समोरच्यानेही काहीतरी करावं. पुस्तक अशा लोकांची उदाहरणं देतं जे सतत आठवण करून देतात की त्यांनी काय केलं आहे. हे वागणं लोकांना दूर नेतं. पण जे कुठलाही हिशोब न ठेवता मदत करतात त्यांच्याजवळ लोकांना मोकळं वाटतं. ऐकणं हा या पुस्तकाचा फार मोठा विषय आहे. लेखक सांगतो की बहुतेक लोक समजून घेण्यासाठी ऐकत नाहीत, तर उत्तर देण्यासाठी ऐकतात. खोल ऐकणं आज फार दुर्मिळ आहे आणि म्हणूनच फार आकर्षक आहे. पुस्तक अशा लोकांबद्दल सांगतं जे फारसं बोलत नाहीत तरीही त्यांना चार्मिंग म्हटलं जातं, कारण त्यांनी समोरच्या व्यक्तीला महत्त्वाचं वाटायला लावलं, त्यांनी लक्ष दिलं. पुस्तक सांगतं की खरं करिश्मा बोलण्यात नाही तर लक्ष देण्यात असतं. पॉझिटिव्हिटीवरही पुस्तक भर देतं. याचा अर्थ खोटा आनंदी राहणं नाही, पण सतत तक्रार करणं, नकारात्मक बोलणं आणि गॉसिप करणं लोकांना मानसिकदृष्ट्या थकवतं. लोक नकळत अशा व्यक्तींना टाळायला लागतात. याच्या उलट जे लोक अडचणी मान्य करतात पण उपाय, दृष्टिकोन किंवा हलकेपणावर लक्ष देतात त्यांच्याजवळ लोक सुरक्षित वाटतात. पुस्तक सतत प्रामाणिकपणा म्हणजेच ऑथेंटिसिटीवर भर देतं. लेखक स्पष्ट सांगतो की बनावटी आत्मविश्वास, पाठ केलेल्या ओळी आणि सोशल ट्रिक्स चालत नाहीत. लोक लगेच ओळखतात की कोणी खरं नाही. शेवटी पुस्तक सांगतं की इतरांना बदलायचा प्रयत्न सोडून स्वतःवर काम करा. जेव्हा तुम्ही स्वतः सुधारता तेव्हा लोक तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने वागायला लागतात. या पुस्तकाचा संपूर्ण संदेश एका वाक्यात सांगायचा झाला तर तो असा आहे: लोकांना आकर्षित करण्यासाठी तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही. तुम्हाला अधिक शांत, अधिक जागरूक आणि अधिक खरे बनायचं आहे. लोक परफेक्ट माणसांकडे नाही तर उपस्थित, शांत आणि सच्च्या माणसांकडे ओढले जातात.